नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सुंदर प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दुसरा किंग सुंदर आज काठापूर मैदानामध्ये शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, सुंदर येणार, मग सुंदरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या दुसरा किंग सुंदरचा पायरा हा समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्या रणवीरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, हीच ती जोडी आहे जिने सासुर्णे मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला होता. तर मित्रांनो, बघूया मग आजच्या काठापूर मैदानामध्ये सुंदर व रणवीर ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, आजच्या काठापूर मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सुंदरला व रणवीरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.